मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Game म्हणजेच Make meaningful word part one पाहणार आहोत. यामध्ये दिलेल्या उलट सुलट अक्षरांपासून योग्य पद्धतीने क्रम लावून आपल्याला नवीन आणि अर्थपूर्ण असा शब्द तयार करायचा आहे. चला तर मग सुरू करूया word game part one. R S O E, R S O E. दोन, एक. वेळ संपलाय. बघा कोणता शब्द तयार होतोय. आर ओ, आता सांगा बरोबर, rose. R O S E, rose. पुढचा शब्द पाहूया आपण. पहा दिलेली अक्षर H N A D, H N A D. Time पहा, टायमिंग तीन, दोन, एक. वेळ संपला. सांगा पुढचा शब्द कोणता तयार होतोय. पहिल्यांदा घेऊया H A N D, hand. H A N D, hand. G I K N, G I K N. Three, two, one. बनवूया शब्द. चला तर मग सुरुवातीला घेऊया के I N. आता सांगा बरोबर, king. K I N G, king. पुढचा शब्द पाहूया. सुरुवातीला घेऊया अक्षर S E O N S E O N. Four, three, two, one. पहा कुठला शब्द तयार होतोय. सुरुवातीला घेऊया N O S E, N O S E, nose. कोणता शब्द तयार झाला आहे? N O S E, nose. H D A E, H D A E. Two, one. शब्द तयार होईल एच ई ए आणि D, H E A D, head. H E A D, head. I L N O, I L N O. वेळ संपलेला आहे. सांगा कुठला शब्द तयार होतोय? L I O N, lion. A N E M. Four, three, two, one. पहा कुठला शब्द तयार होतोय? N A M E, name. N A M E, name. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.